एसटी बस दरीत कोसळताना वाचली, 50 प्रवासी थोडक्यात बचावले. एसटी बसला पाठीमागून कंटेनरने जोरदार धडक दिली. या अपघातात बस चालकाच्या तत्परतेमुळे एसटी बस दरीत कोसळताना वाचली. त्यामुळे 50 प्रवासी थोडक्यात बचावले. शनिवारी सकाळी 11:30च्या सुमारास नांदगव्हाण घाटात ही घटना घडली. अपघातानंतर जेसीबी मशीनच्या सहाय्याने एसटी बसला आधार देण्यात आला. तेवढ्या वेळात प्रवाशांना बसमधून बाहेर काढण्यात आले. त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. महागाव ते उमरखेड रस्त्यावरील नांदगव्हाण घाटातील निर्माणाधीन पूल अपघात क्षेत्र बनले आहे. 4 दिवसात या ठिकाणी हा तिसरा मोठा अपघात झाला आहे. हदगाव येथून एसटी बस क्रमांक MH 20 BL 1605 ही बस 50 प्रवासी घेऊन नागपूरकडे निघाली होती. सकाळी 11:30च्या सुमारास बसला नांदगव्हाण घाटात सिमेंट मिक्सर ट्रकने मागून जोराची धडक दिली. या धडकेनंतर समोरील सिमेंटच्या संरक्षण भिंतीत बस अडकल्याने पुढील मोठा अनर्थ टळला. मात्र अपघातानंतर प्रवाशांमध्ये एकच घबराट पसरली. च्या आरडाओरडीनंतर परिसरातील नागरिकांनी जवळच रस्त्याच्या कामावर असलेल्या जेसीबीला बोलावून त्याच्या साहाय्याने बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. विशेष म्हणजे मागील 4 दिवसातील नांदगव्हाण घाटातील हा तिसरा अपघात असून 2 दिवसापूर्वीच या ठिकाणी दोन ट्रकचा समोरासमोर भीषण अपघात झाला होता. त्यातील अपघातग्रस्त ट्रक अजूनही बाजूला करण्याचे सौजन्य महामार्ग पोलिसांनी दाखवलेले नाही.